एअर इंडियाच्या सेवेत गेली दोन दशकं कार्यरत असलेल्या senior crew member Shraddha Dhawan यांचा विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. रात्री त्यांचा मृतदेह अहमदाबादहून मुंबईत त्यांच्या मुलुंडमधील निवासस्थानी आणण्यात आला. श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कल्पनगरी सोसायटीत तसेच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. परिसरात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. आपल्या लेकीला आपल्याकडून अंतिम भेट म्हणून आईकडून हिरवी साडी लेकीच्या पार्थिवावर देण्यात आली. त्यावेळी आईच्या वेदना स्पष्टपणे तिच्या डोळ्यातून जाणवत होत्या. सध्या श्रद्धा धवन यांचा मृतदेह अंतिम दर्शनासाठी त्यांच्या सोसायटीच्या प्रिमायसेसमध्ये ठेवण्यात आला होता. काही क्षणातच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. एक जबाबदार कर्मचारी, एक संवेदनशील व्यक्तिमत्व आणि आपल्या सेवेमुळे सर्वांची आपुलकी मिळवणारी श्रद्धा आज कायमची निघून गेली.